एकतीस डिसेंबर लोशातच असेल कारण मित्रपरिवार आणि बाकीची सगळी माणसं एक एकदम सगळ्या रिसॉर्टला बघा रात्रभर नाचणारे कार्यक्रम असतात आणि पुण्याच्या पट्ट्यात विद्यार्थ्यांची संख्या विद्यार्थी संख्या जोरात असल्यामुळे पार्ट्या तर जोरातच असतात था। कौटुंबिक सुद्धा तशाच असतात था। मग यावर्षी काहीतरी आपण संकल्प करायचा का एकतीस डिसेंबरला का पार्ट्या जोडत बसणार आपण मला असं वाटतं सगळेच दारू पितात सगळेच नॉनव्हेज खाणार आणि मग एन्जॉय करू शकतो की एकतीस डिसेंबर हा म्हणजे जल्लोषात करत असताना ठीक आहे जुन्या सरत्या वर्षाला आपण निरोप देत असताना नवीन वर्षाचं तर स्वागत करायचंय दोन हजार चोवीस च पण आता पार्ट्यात जोरात करायच्या तर ती कोविड येतोय परत कोरोना सुरू झालाय राज्याच्या एका मंत्र्यालाच पॉझिटिव्ह आहे त्याच्यामुळं परत धोक्याची घंटा वाजवली जाणार पण नवीन वर्षात आमचा काही संकल्प असणार का नाही आपला म्हणजे आपण माणूस म्हणून स्वतःची काळजी घ्यायची कुटुंबाची काळजी घ्यायची आपल्या आसपासच्या लोकांची काळजी घ्यायची आरोग्य यंत्रणा तेवढी सक्षम आहे का आमची आमच्या आरोग्य यंत्रणेकडून आम्हाला ज्या अपेक्षा असतात म्हणजे शासकीय यंत्रणा जर सक्षम असेल तर स्वस्तात किंवा कमी खर्चात किंवा मोफत उपचार झाले पाहिजेत म्हणजे याच्यावर आम्ही काय केलं आणि जर प्रेरणादायी जगता आलं तर ते फक्त तुमचं आरोग्य देऊ शकतं तुमच्याकडे हजारो कोटी रुपये आणि आरोग्य चांगलं नाही असेच म्हणजे कधी जाल माहित नाही फाईल क्लोज झाली कि चॅप्टर क्लोज होतो आम्हाला काहीतरी संकल्प करावा लागेल ना नवीन वर्षामध्ये सुद्धा पण नवीन वर्षाचा संकल्प आमचा कुठं जर करायचंच असेल एक तीस डिसेंबर तर चला रायगडला जाऊयात चला राजगडावर जाऊयात एखाद्यावर जाऊ छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन तिथली गडावरची माती ज्या मातीला छत्रपती शिवाजी महाराजांचा स्पर्श झालाय आपल्या कपाळी लावू आणि वर्षभर नवीन वर्षामध्ये आपण दणक्यात उत्साहात साजरी करू माझा तर एक जानेवारी वाढदिवस असतो जन्मदिवस तर परत काय उपयोगाचं नाही वेळ निघून गेल्यावर काहीच उपयोग तीस डिसेंबरला आमचे संकल्प कसले असतात अरे वाईन शॉप पुढे आम्ही जर गेलो तर एवढी गर्दी असते जसं काही परत ती जर एकतीस डिसेंबर आपण गोरगी अनाथ मुलांना जर काही मदत करता आली सोबत राहिलो किंवा मी म्हणल्यासारखं गडावर जाऊ काहीतरी दूध पिऊन साजरा करू असंख्य गोष्टी आहेत आपल्याला बदलावं लागेल समाजाला आपल्याला काहीतरी द्यावं लागेल चर्चा करतोय संतोष शिंदे तर त्याच्यावर अंमलात पण आणलं पाहिजे नुसतं बॉलाचा भातन कडे काय उपयोग नाही नाहीतर आम्हाला कोणीही विचारणार नाही मी तर संकल्प करणार आहे प्रयत्न तर करू याचा अर्थ काय आम्ही झिंगटच असतो का असं नाही विसन हे वाईट गोष्टीच सोडायचं आपल्याला आणि चांगल्या गोष्टीच्या संवादात संपर्कात राहायचे चा, चांगल्या लोकांच्या विस्तरणच करायचं झालं तर चांगल्या पुस्तक वाचनाचं करेल शंभर टक्के शरीर कसं निरोगी राहील माझ तुमचं आपल्या सगळ्यांच आणि सगळ्यात महत्वाचं जास्तीत जास्त लोकांमध्ये जाऊन खरी विचारधारा कशी मांडता येईल महाराष्ट्राचं प्रबोधन कसं होईल बरं बोलण्यापेक्षा आणि पैसे घेऊन बोलण्यापेक्षा खरं कसं बोलता येईल ठणकावून कसं बोलता येईल याचा संकल्प करूयातच ना एकतीस डिसेंबरला माझा संकल्प हाच असेल की हा पुरोगामी महाराष्ट्र आहे परिवर्तनवादी महाराष्ट्र हा तुमचा महाराष्ट्र माझा आपला महाराष्ट्र आहे हा सुद्धा आपला आपण आपल्या इथल्याच महापुरुषांची विचारधारा मान्य करू कुठला किंवा कोणीतरी आम्हाला काहीतरी येऊन सांगत असेल आणि त्याच्यावरच आमचा समाज भरकटून जाणार असेल आणि आम्ही नुसत्या थोतांडावर विश्वास ठेवणार असेल तर नाही चालणार आम्ही चिकित्सा करू आमचं काय आणि त्यांचं काय जे सत्य आहे ते स्वीकारण्याची घेण्याची किंवा अंमलात आणण्यासाठी प्रयत्न करू आणि सत्यासाठीच भांडू झगडू असं होताना दिसत नाही आमची बरीच मित्र आहेत गावगाड्यातले आणि मला तर खास करून तरुण मुलांना आणि ज्येष्ठ पुरुषांना सांगायचंय आमच्या माता भगिनी महिला तर काय घरातच असतात त्यांचा एन्जॉय मध्ये सगळे कुटुंबातले एकत्र असतील हेच त्यांचा डिसेंबर आज सगळीच परिस्थिती बदलली हो नुसते पा, पार्ट्यावर पार्ट्या आणि सगळ्या खेळच चालू आहे पण तरुण मुलं आणि जर ज्येष्ठ जर नागरिक म्हणून एकत्र आले करियर कडे या सगळ्यांनी लक्ष दिलं आणि वेळी जर नाही तुम्हाला करता काय करता आलं तर काय उपयोग आहे मी आरोग्याचं नेहमीच सांगतोय म्हणजे मी फारले शहाणा शहानाशातला भाग नाही परंतु जगण्याची व्याख्या बदलली तुमच्या खाण्याच्या पद्धती बदलल्या आज चाळीस आणि पस्तीस वर्षाच्या पोराला जर अटॅक येत असतील काय चांगली पोर आहेत सगळे त्यांच्याकडं पण शरीरच नाही काय उपयोग आहे त्याचा कोण बोलणार आहे हे उद्योगधंद्याकडे नोकरीकडं रिकामटीकडे किंवा फालतू चाळीस पैशाच्या चा कमेंटवर अंड भक्त म्हणून जगण्यापेक्षा स्वकर्तृत्वावर काहीतरी निर्माण केलं पाहिजे हा संकल्प अपेक्षित आहे पण आज तेही होताना दिसत नाही एकतीस डिसेंबर आम्हाला साजरा करायचा आहे पण तो महाराष्ट्राच्या हिताचा एकतीस डिसेंबर साजरा आम्हाला करायचा आहे तो विचारांचा झाला पाहिजे एकतीस डिसेंबर केलाच पाहिजे काहीच अडचण नाही पण एक जानेवारी सुद्धा साजरी करत असताना इथल्या विचारांना प्रमाण मानून महाराष्ट्राच्या हितासाठी देशाच्या हितासाठी आपण वेगळ्या वेगळ्या विचारधारेचे असतो वेगळ्या वेगळ्या पक्ष संघटनेतले असतो पण माणूस म्हणून तुम्ही आम्ही एकत्र येऊ शकतो ना शंभर टक्के तुम्ही आम्ही नाही तस आनंद सुद्धा फक्त कुणाची वैयक्तिक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही आनंद तुम्हीही तुमच्या सुखांमध्ये घेऊ शकता हाच खरा सर त्या शेवट वर्षाला निरोप असेल आणि नवीन वर्षाचा स्वागत असेल मी किती घेतोय किती खंबे मारतोय याच्यापेक्षा मी किती कमीत कमी घेऊन जास्तीत जास्त आनंद त्या ठिकाणी करतो करा ना आनंद व्यक्त करा मी तुमच्या आनंदात विरजन घालणार कोण पण माणूस वेगळं करण्यामध्ये प्रचंड आनंद आहे आणि आणि जो काहीतरी करतो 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 युनिक समाजाच्या हिताच करतो देशाच्या हिताच करतो, करतो, करतो राज्याच्या हिताच करतो तो असतो कॉपी पेस्ट जिंदगी काय कामाची नाही दुसऱ्याच्या म्हणजे त्या खंडीभरात तुम्ही काय दिवे लावणार आहे त्याच्यामुळे असा काहीतरी संकल्प ठेवा जाऊ जय शिवरा दारू पिऊन नाही दूध पिऊन सागर